नमस्कार. उन्हाच्या कडाक्याने हैराण झालेला शेतकरी पावसाची वाट पाहत असताना अवकाळी पावसाने मोठी तारंबळ उडवून दिली आहे. काल सोलापूर जिल्ह्यासह राज्यातील काही भागात अवकाळी पावसाचा तडाखा बसला आहे. वादळी वारे, वीज कोसळणे असे प्रकार घडले असून पिकांचे मोठे नुकसानही झाले आहे. अशातच पुढील तीन दिवस हे मोठ्या संकटाचे असणार आहेत. राज्यावर अवकाळी पावसाचे संकट कायम आहे. या अवकाळी पावसामुळे काही भागात रणरणत्या उन्हापासून दिलासा मिळाला असला तरी शेतकऱ्यांचे मात्र मोठे नुकसान झाले आहे. अवकाळी पावसामुळे शेती पीक संकटात आले असताना येत्या वीस मे पर्यंत अवकाळी पावसाचं संकट कायम राहणार आहे. तर येत्या चोवीस तासात राज्यातील काही ठिकाणी मुसळधार पावसासह गारपीट, वादळी वाऱ्याची शक्यता हवामान विभागातर्फे व्यक्त करण्यात आली आहे. मुंबई, ठाणे, पालघरमध्ये तुरळक ठिकाणी काही तासांसाठी पावसाची रिमझिम पाहायला मिळू शकते. अवकाळी पावसासह उष्णतेची लाट कायम राहणार असल्याचेही हवामान विभागाने सांगितलेले आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार राज्यात पुढील चोवीस तासात राज्यातील विविध भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे, तर काही भागात उष्णतेची लाट कायम राहणार आहे. त्यानुसार सिंधुदुर्ग, अहमदनगर, कोल्हापूर, सांगली, सोलापूर या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस होऊ शकतो. त्यामुळे या जिल्ह्यांना अवकाळी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर रायगड, रत्नागिरीतून तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. यासह आज पुणे, सातारा, जळगाव, नाशिकमध्येही पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, अकोला, अमरावती, बुलढाणा या जिल्ह्यामध्येही पावसाची शक्यता आहे. या भागात गारपीट आणि वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यानुसार हवामान विभागाने या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी केला आहे. राज्यावर आजपासून पुढील तीन दिवस अवकाळी पावसाचे संकट कायम राहणार आहे. हवामान विभागाने नांदेड, लातूर, उस्मानाबाद जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. या ठिकाणी ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगाने वारे वाहण्याचा अंदाज आहे. परभणी, बीड, हिंगोली जिल्ह्यांना दोन दिवसासाठी येलो अलर्ट देण्यात आला आहे. या काळात या ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो. हवामान विभागाचा अंदाज लक्षात घेता आपण सतर्क राहणे आवश्यक आहे. मित्रांनो, कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.